नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आता बघणार आहोत या व्हिडिओमध्ये जी आपण स्टिक किंवा स्टंप जी लावतो आणि रोपे तयार करतो त्याच्यामध्ये सुरुवातीला रोपे लावल्यानंतर किंवा रोपे तयार करण्यासाठी स्टिक लावल्यानंतर सुरुवातीला एक किंवा दोन वेळा, कमीत कमी दोन वेळा ड्रेंचिंग घेणं गरजेचं आहे. आणि त्याला प्रत्येकी 8 दिवसामध्ये तरी कमीत कमी वापसा पद्धतीवर त्याला पाणी देणं गरजेचं आहे. शक्यतो खालून पाणी देणं टाळा, जेणेकरून पाणी साचल्यामुळं थोड्याशा स्टिक खालून फंगस येऊ शकतो, थोड्याशा नासले जातात. तर ते टाळण्यासाठी कशा पद्धतीनं तुम्ही पाणी दिलं पाहिजे हे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि याच्यानंतर आपण बुरशीनाशकसुद्धा घेणार आहे, जे की फंगस येऊ नये म्हणून फंगस कंट्रोलसाठी. तर डायरेक्ट फंगससाठी फंगस कंट्रोल म्हणजे बुरशीनाशक घेऊ नका. पहिल्यांदा जी रोपं लावली आहेत तुम्ही इथं पाहू शकता, ही जी रोपं लावली आहेत तर ह्याच्यामधला जो हा भाग आहे मधला मातीचा भाग हा इथं एक पंप पहिल्यांदा पाण्याने स्प्रे केलेला आहे. आता दुसरा पंप आपण पाण्याने स्प्रे करत आहोत. तर असे एक किंवा दोन पंप पाण्याने स्प्रे करून आपण तिसरा चौथा जेवढी रोपं असेल त्यानुसार आपण पुढचं फंगस कंट्रोल जे औषध आहे, स्प्रे आहे, त्याच्यामध्ये ड्रेंचिंग पण झालं पाहिजे, त्या झाडाची आंघोळ झाली पाहिजे सुरुवातीला आणि वरती स्प्रे पण झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण फंगसचं कंट्रोलचं औषध घेणार आहे. तर आपण इथं बघू शकतो अशा पद्धतीनं आपण पाणी मारणं चालू आहे. पहिल्यांदा एक किंवा दोन स्प्रे असे पाण्याचे घ्यायचे, जेणेकरून आपण जे फंगस कंट्रोलचं जे फंगसचं बुरशी जे औषध स्प्रे करणार आहोत किंवा त्याला ड्रेंचिंग करणार आहोत ते डायरेक्ट कोरड्या मातीमध्ये पडलं तर माती शोषून घेईल आणि ते मातीतच राहील. पण तसं न होता आपल्याला पहिल्यांदा मोकळ्या पाण्याचे स्प्रे घेतले, एक किंवा दोन असे पंप जर तुम्ही पाण्याचे मारले तर त्याच्यानंतर ते पाणी जे आहे ते मातीनं शोषलं जातं. झाडाच्या जवळची जी माती आहे, ही जवळची जी माती आहे, अशी ही जवळची जी माती आहे तर ही माती जी आहे ती शोषली जाते, हे पाणी जे मारलेलं आहे. आणि नंतर जे आपण फंगस कंट्रोल जे औषध मारणार आहे तर हे मातीनं ऑलरेडी पाणी शोषल्यामुळं ती माती फंगसचं औषध धरून राहणार नाही, ती मुळांकडे सोडून देईल. तर असं तुम्ही बघू शकता. तर हे आपण असं पाण्याचा स्प्रे करत आहे आणि पाण्याचा स्प्रे झाल्यानंतर आपण पुढचा स्प्रे आपण फंगसच्या औषधाचा घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं हलक्या हाताने आपण पाणी द्यायचं. वापसा पद्धती आल्यानंतर पहिल्यांदा लागवडीनंतर एकदा पाणी द्यायचं, त्याच्यानंतर नंतर वापसा पद्धतीवर दुसऱ्या पाण्याच्या वेळेस आपण फंगस कंट्रोलचं बुरशीचं जे औषध आहे ते आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता हे जे आहे असा स्प्रे दिसत आहे.
तर हे आता पाणी स्प्रे करणं चालू आहे, जेणेकरून ती माती जी आहे तुम्ही इथं बघू शकता, इथली काळी ओली झालेली माती आहे आणि ही बेडच्या बाहेरची जी आहे ती पांढरी माती आहे. त्याच्यावरून तुम्हाला समजेल पहिल्यांदा आपण स्प्रे घेतलेला आहे तो पाण्याचा घेतलेला आहे. तर असा पाण्याचा स्प्रे घेतल्यानंतरनं आपण याच्यावरती पुढचा जो स्प्रे घेणार आहे लगेच थोडंसं माती ओली झाली, इथं पाहू शकता तुम्ही, ही जी पूर्ण माती जी आहे ना ती ओली झालेली दिसत आहे. बेडच्या बाहेरची माती जी आहे ती कोरडी माती आहे आणि इथली जी आहे ती ओली माती आहे. अशी ओली माती, थोडीशी ओली माती करून घ्या, जेणेकरून तुम्ही जे बुरशीचं औषध घेणार आहात, फंगसचा जो ड्रेंचिंग किंवा स्प्रे घेणार आहात सोबतच, ते तुम्ही मारल्यानंतर ते माती त्याला शोषून न घेता ती माती सोडून मुळाकडे देईल त्या औषधाला, जेणेकरून ते मुळापर्यंत पोहोचेल. मुळापर्यंत म्हणजे त्या कांडीच्या स्टिकच्या खालच्या टोकाला पोहोचेल, जेणेकरून तिथं आपल्याला जर ह्युमिक ॲसिड मिक्स केलं त्याच्यामध्ये तर व्हाईट रूट म्हणजेच पांढऱ्या मुळ्या फुटण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा वापर होईल. तर याच्यामध्ये आता बघू शकता तुम्ही इथं ह्या स्टिकवरती बाहेर ऊन पडलं आहे. तर आपण असं शेड नेटिंगसुद्धा केलेलं आहे. हा GI पाईपचा ट्रेलिसचा प्लॉट आहे. तर आपण हा इथं हे बघू शकता, हे आहे आपलं प्लॉटचं ट्रेलिस, हे टी स्ट्रक्चर वगैरे. आणि हे जे आहे आपण मध्ये गॅपमध्ये आपण रोपे तयार करतो, प्लांट्स तयार करतो. तर हे जे आहेत तर ह्याला सुद्धा शेडनेट केलं आहे. टेम्परेचर कालचं जे टेम्परेचर होतं ते टेम्परेचर होतं 42 डिग्री सेल्सिअस, 42, 41.5, 41.56 डिग्री सेल्सिअस एवढं, 105, 106 फॅरनाईट टेम्परेचर होतं. तर हे भरपूर झालं टेम्परेचर. तर अशा प्रकारे आपण हे याच्यावरती पहिल्यांदा पाण्याचा स्प्रे घेतलेला आहे ह्या रोपांवरती. तर याच्यासाठी शेड नेटिंग करणं गरजेचं आहे. आणि आपण याच्या पुढचा आता जो स्प्रे घेणार आहे, याचा ड्रेंचिंग घेणार आहे ह्या बेडवरती रोपांच्या, तर तो घेणार आहे फंगसचा. तो कसा घ्यायचा ते पण दाखवतो मी. तर हे इथं पहिल्यांदा आपण इथं बघू शकता, इथं तुम्हाला समोर दिसेल, हे जे आहे ते ओली झालेली माती आहे. आपण एक पंप दोन पंप आपण यावरती स्प्रे केलेले आहेत हलक्या हाताने पाण्याचे. आणि हे जे आहे ते सुकी कोरडी माती आहे, ही पांढरी आहे. त्याच्यावरती आता ओल्या ह्याच्यामध्ये जर फंगसचा तुम्ही स्प्रे घेतला, सहजासहजी तो स्प्रे घेतला हलक्या हाताने तरी तो झाडावरती स्टिक होतो आणि मुळापर्यंत जातो. मुळापर्यंत म्हणजे खालच्या काडीच्या टोकापर्यंत, स्टिकच्या खालच्या टोकापर्यंत जातो, जेणेकरून आपल्याला व्हाईट रूटसाठी आपण त्या फंगसच्या ह्याच्यामध्येच आपण ह्युमिक ॲसिडसुद्धा मिक्स करून घेणार आहे, ह्युमिक ॲसिड प्लस फंगस, जेणेकरून आपल्याला ह्युमिक ॲसिड जे आहे ते व्हाईट रूटसाठी स्टिकच्या खालच्या टोकाला जाईल आणि फंगसचे बुरशीचे औषध आहे ते आपल्या खालून स्टिक नासून देणार नाही, जेणेकरून पाणी जरी कमी जास्त झालं, शक्यतो पाणी देणं टाळा सुरुवातीला. लागवडीच्या वेळेस पहिल्यांदा एकदा पाणी द्या आणि जर दुसऱ्यांदा पाणी द्यायचं झालं तर चांगल्या वापशावर जसं मी आता दाखवलं तसं पहिल्या पण पाण्याच्या वेळेस बुरशीनाशक जे आहेत त्याचे ड्रेंचिंग करून घ्या आणि दुसऱ्या पाण्याच्या वेळेस पहिल्यांदा असं वरून ओलं करा आणि नंतर ना त्याच्यावरती ड्रेंचिंग करून किंवा स्प्रे करून तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं एक स्टिक दिसली होती मला जे खालून नाचते, तर असं म्हणजे सॅम्पलसाठी मी दाखवतो, अशा स्टिक खालून खराब होतात. हे इथं बघू शकता तुम्ही, ही जी स्टिक आहे ना, माझं जे बोर्ड दिसतं इथं, इथं जी स्टिक आहे ही स्टिक खालून अशी फंगसमुळे खराब झालेली आहे. तर पहिल्यांदा ज्या वेळेस पहिल्यांदा पाणी द्या त्यावेळेस जर पाणी जर जास्त झालं तर अशी ही खराब होती. इथं थोड्याशा व्हाईट रूट निघायला लागलेले आहेत. तर ह्या व्हाईट रूट जे आहेत 18-20 दिवसानंतर ना व्हाईट रूट निघतात, लगेच व्हाईट रूट निघत नाहीत. तर हे पाणी जास्त झाल्यामुळे किंवा टेम्परेचर जास्त झाल्यामुळे हे स्टिक थोडीशी खराब झालेली आहे. तर अशा वेळेस जर तुम्हाला असा प्रॉब्लेम जाणवला तर त्यावेळेस तुम्हाला बुरशीनाशक त्यासाठी घेतो आहे आपण, जेणेकरून अशी स्टिक खराब नाही झाली पाहिजे. इथं बघू शकता, हे एकाच साईडनं स्टिक खराब झालेली इथंच तेवढी, ते जेणेकरून ह्याला फंगस आले आहे. तर मग असे स्टिक जर असतील तुमच्या खराब होत असतील तर तुम्हाला पाण्याचं नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे रोपांसाठी, म्हणजे कमी पाणी द्यायचं आणि बुरशीनाशक याच्यावरती ड्रेंचिंग करणं सुरुवातीला लावल्यानंतर लागवडनंतर गरजेचं आहे. तर हे जे आहे तुम्ही इथं बघू शकता, हे जो खराब झालेला भाग आहे हा काढून टाकायचा ह्या स्टिकचा आणि ही स्टिक परत पुन्हा कट करून इथून इथं तुम्ही बघू शकता ही स्टिक अशी खराब झालेली असते. तर ही स्टिक जी आहे इथून पुन्हा कट करून ही तुम्ही अशी इथून कट करून परत पुन्हा कॉर्नर असे ही पुन्हा तुम्ही अशी प्लॅन्ट करू शकता. तर आता मी दाखवतो तुम्हाला बुरशीनाशक कसे घ्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, मी दाखवणार आहे आपण असं फंगीसाईड कसं तयार करायचं बुरशीनाशक. तर असं तुम्ही पंपामध्ये पाणी भरून एका पंपासाठी जर तुम्हाला ड्रेंचिंग करायचं असेल तर तुम्ही ड्रेंचिंगसाठी एका पंपासाठी 40 ग्राम म्हणजे 20 लिटरचा पंप जर पकडला तर 40 ग्रॅम ह्या प्रमाणात तुम्ही ड्रेंचिंगसाठी औषध सोडू शकता. तर हे असं आहे जे आहे हे आहे सपाट. जर आपण काडीपेटी तुम्हाला शेतकरी मित्राला जर मोजण्यासाठी जर प्रमाण बघण्यासाठी जर नसेल तर असं तुम्ही काड्याची पेटी, आता इथं मी टोपण वापरते, आमचं कॅल्क्युलेशनचं टोपण आहे. तर हे जे आहे तर तुम्ही अशी पावडर गच्च भरून ते टोपण सपाट टोपण ओतलं तर असे 4 टोपणं ओतली म्हणजे समजा काडीची पेटी जर घेतली तर साधारण काडीपेटी सपाट भरली, माचीस बॉक्समधली काडीपेटी सपाट भरली तर अशी 10 ग्रॅम होती, तर अशी 40 ग्रॅम एका पंपाला ह्या प्रमाणाने घ्यायचं. आणि जर तुम्ही स्प्रे करणार असेल तर शक्यतो 15 ते 20 ग्रॅम प्रमाणानं तुम्ही स्प्रेसाठी घेऊ शकता तुमच्या प्लॉटच्या. तर हे आहे ड्रेंचिंग करतो त्यामुळे थोडं जरा स्ट्रॉंग करतोय आपण. तर ह्या आपल्या ह्या आपल्या 4 काळेपेटी, 4 माचीस बॉक्सच्या काळेपेटी झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही ह्युमिक जे आहे ते ह्युमिकसुद्धा घेऊ शकता. तर ह्युमिक तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेशननुसार 50 ग्रॅम 100 ग्रॅम असं घेऊ शकता. ह्युमिकचा जे आहे ते बुडक्यामध्ये तुम्ही डायरेक्ट ड्रेंचिंग करताय, त्यामुळे ह्युमिक जरी जास्त ओतलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. 50-60 ग्रॅम एका पंपाला तुम्ही वापरू शकता. तर असं आपण इथं आता ह्युमिकसुद्धा याच्यामध्ये मिक्स करत आहे. तर ह्युमिक आणि फंगिसाईड, ह्युमिक ॲसिड आणि फंगिसाईड याचा आपण व्हाईट रूट येण्यासाठी मिक्सचर जे आहे आपण ते झाडांना ड्रेंचिंग करणार आहे. स्प्रे केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तरी हे आपण ह्युमिक आणि हे आपण मिक्सचर घेत आहे. तर याच्यामध्ये मी सांगतो तुम्हाला वेगवेगळे बुरशीनाशक असतात. याच्यामध्ये आंतरप्रवाही, सिस्टमिक आणि नॉन सिस्टमिक असे वेगवेगळ्या प्रकारचे दोन प्रकारचे बुरशीनाशक असतात. तर हे जे आहे आपण इथं बघू शकतो, हे रोको पावडर आहे. आपण एकदा रोको किंवा अल्टरनेट कोणतीही तुम्ही बुरशीनाशक, मी इथं कोणत्या ब्रँडची पब्लिसिटी करत नाही आहे, हे फक्त आपल्या माहितीसाठी सांगतोय मी. रोपे बुडवणे जर असेल किंवा रोपं लावताना लागवडीच्या वेळेस स्वतः तुम्ही कटिंग जर बुडवून लावणार असेल तर तुम्ही इथं 40 ग्रामच्याच प्रमाणाने घ्यायची. तर इथं तुम्ही बघू शकता हे आंतरप्रवाही फफुंदनाशक म्हणजे हे सिस्टमिक फंगिसाईड आहे. हे असं सिस्टमिक फंगिसाईड जरी घेतलं फक्त, किंवा जर स्प्रेच्या वेळेस तुम्ही सिस्टमिक आणि नॉन सिस्टमिक, आता इथं हे होतं रोको, हे सिस्टमिक फंगिसाईड आहे. हे जे आलिट आहे, आलिटची पावडर आहे इथं, ही आलिटची जी पावडर आहे ना इथं सुद्धा, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. ही जी आलिटची पावडर आहे ही सुद्धा सिस्टमिक फंगिसाईड आहे. तर शक्यतो घेताना तुम्ही स्प्रे घेताना तुमच्या प्लॉटला दोन फंगिसाईड मिक्स घ्यायची. मिक्स म्हणजे जर तुम्हाला स्प्रे तुमच्या प्लॉटसाठी घ्यायचा असेल, अशा प्लॉटसाठी जर तुम्हाला स्प्रे घ्यायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये सिस्टमिक आणि नॉन सिस्टमिक असे दोन्ही प्रकारचे कॉम्बिनेशन, जसं की हे जसं मी आलिट दाखवलं तर आलिटसोबत एंट्रॉकॉल हे तुम्ही घेऊ शकता. आलिट एंट्रॉकॉल किंवा कुमानिल कोसाईड किंवा स्कोर कवच M45 22 टीन अशी कॉम्बिनेशन तुम्ही एकसोबत घेऊन तुम्ही स्प्रे दिल्यानंतर तुम्हाला जास्त इफेक्टिव्ह स्प्रे तुमचा होतो, जेणेकरून तुम्हाला फंगस वगैरे येणं शक्यतो तुमच्या ह्याच्यावरती कंट्रोल करू शकता. त्याच्यासाठी मी पुन्हा सांगतोय, तुम्ही दोन सिस्टमिक आणि नॉन सिस्टमिकचं कॉम्बिनेशन, दोन औषधांचं कॉम्बिनेशन घ्यायचं, ज्याच्यामध्ये आलिट एंट्रॉकॉल असं कॉम्बिनेशन असू शकतं किंवा स्कोर कवच असू शकतं किंवा कुमानिल कोसाईड असू शकतं किंवा मग तुमचं M45 22 टीन असू शकतं. शक्यतो हलकी फंगिसाईड जर जास्त तुमचा फंगस आला असेल तर घेणं टाळा, जेणेकरून जरा स्ट्रॉंग आलिट एंट्राकॉल किंवा बायर असे तर ब्रँडेड ज्या कंपन्या आहेत त्याची किंवा स्कोर कवच अशी फंगिसाईड्स घ्या, जेणेकरून त्याचा रिझल्ट तुम्हाला जाणवेल. नाही तर तुमचे जे आहे मॅन पॉवर जे आहे तुमचे फंगिसाईड वगैरे घेण्याची किंवा मारण्याची ती तुमची वाया जाणार आणि तुम्हाला फंगिसाईड मारून सुद्धा त्याचा रिझल्ट दिसणार नाही. आणि ही रोकोची पावडर आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण ड्रेंचिंग करताना आपण असं बुडवतो. तर आपण आता हे बघणार आहोत, आता हे फंगिसाईड आपण कसं मारायचं ते.
तर इथं तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता, आपण फंगीसाईड घेतोय. पहिले दोन स्प्रे जे आहेत ते आपण पाण्याचे घेतले होते ह्या बेडवरती. इथं अशा प्रकारे तुम्ही फंगीसाईड घेऊ शकता. पहिले दोन स्प्रे आपण छोटे छोटे पंपाने आपण पाण्याचे घेतले होते, तेव्हा पूर्णपणे ओला झालेला आहे बेड, जास्त पाणी साचलेलं नाही, परंतु वरची माती ओली झाली, जेणेकरून वरून जे स्प्रे घेतोय आपण फंगीसाईडचा, आता हा फंगीसाईड जे मारतोय आपण ते तुम्ही इथं बघू शकता. हे डायरेक्ट ड्रेंचिंग केल्या प्रकारे हे त्या स्टिकच्या स्टंपच्या खालच्या टोकाला जातं, जेणेकरून ह्याची खालची माती जी आहे ती ऑलरेडी ओली होती, त्यामुळे ती माती पकडून शोषून धरत नाही त्या फंगीसाईडला. ही फंगीसाईडला आपल्या खालच्या टोकाला म्हणजेच रोपांच्या खालच्या मुळापर्यंत जिथून मुळं फुटणार तिथं पाठवते. याच्यामध्ये आपण फंगीसाईड प्लस ह्युमिक असं ड्रेंचिंग म्हणजे स्प्रे घेतोय, जेणेकरून तो खालच्या टोकापर्यंत स्टिकच्या जाईल आणि व्हाईट रूट फुटण्यासाठी, पांढऱ्या मुळ्या फुटण्यासाठी याची मदत होईल आणि याच्यामुळं तुम्हाला जे फंगस येतं आहे ते तुमचं कंट्रोलमध्ये राहील. बरीच लोकं पाणीसुद्धा देते, डायरेक्ट ड्रेंचिंग करतात याच्या स्टिकच्या खालच्या टोकाला, पण याच्यामध्ये जर डायरेक्ट पाणी सोडलं किंवा ड्रेंचिंग केलं तर याच्यामध्ये प्रॉब्लेम काय येतो, जास्त पाणी होतं, जे तुम्ही सोडताय ते पाणी जास्त होतं आणि त्याच्यामुळं ते फंगस येण्यासाठी ओलं होऊन जास्त ओलं होऊन फंगस पाणी पकडून राहिल्यामुळे ते ओलं होऊन त्याला फंगस येण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो असं तुम्ही फंगीसाईड तुम्ही वापरू शकता, जेणेकरून पहिला एखादा पंप पहिल्यांदा स्प्रे करून पहिली माती ओली करा त्या रोपांच्या बुडामधली खालच्या टोकामधली, आणि त्याच्यानंतरनं तुम्ही फंगीसाईड द्या, जेणेकरून वरची माती जी आहे खालच्या टोकातली जी होती ती ओली झाल्यामुळं हे पहिल्यांदा जो पाणी मारतो ते माती पाणी शोषून घेते आणि त्याच्यानंतर आपण फंगसचं जे औषध स्प्रे करतोय किंवा ड्रेंचिंग करतोय कमी प्रमाणामध्ये, तर ते खालच्या टोकाला सहजासहजी पोचलं जातं, जेणेकरून तुम्हाला फंगस येणं किंवा बुरशी येणं हे कंट्रोलमध्ये राहतं. हे जर तुम्ही डायरेक्ट पाणी देऊन ड्रेंचिंग जर केलं तर याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. का तर जर तुम्ही पाणी दिलं डायरेक्ट तर पाणी जास्त झाल्यामुळे ड्रेंचिंगच्या वेळेस औषध तर शेतकऱ्यांना काय वाटतं जास्त पाणी दिल्यामुळे ते मुळापर्यंत जाईल, तर तसं जर दिलं तर ते पाणी दिल्यामुळे पाणी साचून राहतं मुळाच्या शेजारी, त्या प्लास्टिकच्या शेजारी, त्यामुळे नासण्याचे किंवा फंगस येण्याचे, बुरशी येण्याचे चान्सेस जास्त राहतात. तर हे अशी होती शेतकरी मित्रांनो फंगस कंट्रोल कसं करायचं रोपांचं, खालून जे नासतं मी तुम्हाला दाखवलं मागाशी, त्या प्रकारचे नासणं जे आहे तर ते तुम्ही इथं असं स्प्रे आणि औषध दिल्यामुळं, पाणी दिल्यामुळं तुमचं सुरुवातीला एक महिना तरी तुम्ही असं रोपांना पाणी जेणेकरून एकदा 20-22 दिवस, 18, 20, 22, 25 दिवसामध्ये तुमच्या रोपांना मुळे फुटतात. ती मुळं फुटल्यानंतरनं एकदा पाणी मुळं फुटल्यानंतर खालचं जे पाणी जे आपण देणार आहे ते पाणी ती स्टिक इंटेक करणं सुरू होतं. इंटेक म्हणजे खालची पाणी उचलून वरती रोपांना देणं चालू होतं. जो पण तुमच्या रोपांना मुळेच फुटलेले नाहीत स्टिकला तुमच्या मुळंच फुटले नाही त्याला 20-25 दिवस लागतात. तोपर्यंत एकदम कमी पाणी, नियोजनबद्ध पाणी द्या, जेणेकरून तुम्हाला फंगसचा प्रादुर्भाव जाणवणार नाही. एकदा मुळं फुटल्यानंतर एक 15 ते 3 आठवड्यानंतर साधारण 20, 22, 25 दिवसानंतर तुमचं थोडंफार पाणी जास्त जरी झालं किंवा डायरेक्ट तुम्ही बेडला सोडून दिलं तरी तुम्हाला तो प्रॉब्लेम कमी जाणवेल. परंतु जर सुरुवातीला जर तुम्ही स्टिकला पाणी दिलं जास्त तर तुमच्या स्टिक खालून नासण्याचे प्रमाण जास्त होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही एवढ्या महाग स्टिक वगैरे किंवा रोपं तयार करण्यासाठी जे तुम्ही रिस्क घेता ते टाळण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे. का तर तुम्ही जर स्टिक महाग घेतल्या आणि तुमचे जर स्टिक खराब होण्याचे चान्सेस जास्त वाढले तर शेतकरी मित्र लॉसमध्ये जाऊ शकतात. तसे बरेच अनुभव आलेले आहेत आम्हाला. मला बरेच तसे फोन येतात. तर तुम्ही ते टाळण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही फंगीसाईड द्या, कमी पाण्यामध्ये द्या सुरुवातीला एक 20 दिवस, 22, 25 दिवस, जेणेकरून एकदा मुळ्या फुटल्यानंतर थोडंफार जास्त ड्रेंचिंगला पाणी झालं तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला इथं फरक जाणवतो मित्रांनो. हे पूर्ण बेड इथून इथपर्यंत जो आहे तो ओली माती जाणवते आणि तिथून पुढची सुकलेली माती जाणवते. का तर याच्यामध्ये आपण पूर्णपणे पाणी दिलं नाही बेडला, आपण फक्त पंपाने स्प्रे घेतले 2 आणि त्याच्यानंतर ना आपण पंपाने स्प्रे घेतल्यानंतर याच्यावरती फंगीसाईडचा स्प्रे आणि त्याची ड्रेंचिंग त्या झाडांना आंघोळ करून आपण दिले, त्यामुळे ह्या झाडांना फंगस येणं कमी होतं. तर अशी होती शेतकरी मित्रांनो माहिती.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.